कालची बैठक निष्फळ ठरल्यानंतर सरकारचं शिष्टमंडळ आज पुन्हा जरांगेंची भेट घेणार. तीन जी आर आणि राजपत्र घेऊन करणार चर्चा. बैठकीत तोडगा निघण्याचीही शक्यता. जरांगे पाटील सकाळी सहाच्या सुमाराला एपीएमसी मध्ये दाखल. अचानक ताप भरल्यानं काही काळ करणार आराम. मुंबईच्या ग्रँड रोड परिसरामध्ये लकडा बाजाराला भीषण आग, तर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. मॅरेथॉन बैठकीनंतर सुद्धा महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर तोडगा नाहीच. तीस जानेवारीला पुन्हा होणार बैठक. प्रकाश आंबेडकरही बैठकीला उपस्थित राहणार, संजय राऊतांची माहिती. नितीश कुमार पुन्हा एनडीए सोबत येणार. बिहारमध्ये भाजपचा मुख्यमंत्री तर जेडीयूचा उपमुख्यमंत्री होणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. पद्म पुरस्कारांची घोषणा. व्यंकय्या नायडू, चिरंजीवी यांना पद्मविभूषण, तर महाराष्ट्र ठरला सहा पद्मभूषण तर सहा पद्मश्रींचा मानकरी. आणि देशभरात पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह. यंदा मिलिटरी बँड नाही तर शंखनादानं परेडची सुरुवात. कर्तव्य पथावर दिसणार नारी शक्ती.